नमस्कार, आपण पाहताय tv9 marathi, मी वैभव कुलकर्णी. बाराच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करतो. बघत पहिली महत्त्वाची बातमी, मराठा आरक्षणाबाबतचा ATR आज सादर होण्याची शक्यता कमी. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय, टीव्ही नाईनला सूत्रांकडून माहिती मिळतेय. विधेयक आणि ATR उद्या एकत्र सादर करण्याची देखील शक्यता आहे. टीव्ही नाईनला तशी सूत्रांकडून माहिती मिळाली आहे. दोन वाजता मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक पार पडेल आणि त्यात अंतिम निर्णय होईल असं कळत आहे. मात्र आताची सगळ्यात मोठी बातमी, ATR आज येईल असं एकूण वाटत होतं, मात्र ATR आणि रिपोर्ट हा म्हणजे विधेयक हे उद्याच सादर होईल असं कळतंय. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय मराठा आरक्षणासंदर्भातली आहे. ऍक्शन टेकन रिपोर्ट म्हणजेच कृती अहवाल हा आज सादर होईल असं वाटत होतं, मात्र तो आज सादर होणार नाही असं कळतंय. समीर भिसे माझे सहकारी विधानसभेतनं आपल्या सोबत आहेत. समीर, आत्ताच ताजी माहिती जी आहे ती टीव्ही नाईनला सूत्रांकडनं मिळते, काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच वैभव, सकाळपासून आपण ही माहिती जी आहे आपला देतो आहोत आपण की कृती कृती अहवाल जो आहे तो आणि त्याचबरोबर विधेयक सुद्धा उद्याच सभागृहामध्ये मांडले जाणार आहेत. कारण का मुख्यमंत्री ज्या कायदेशीर सल्ला घेतात, सर्वात मोठी जी अडचण आहे ती म्हणजे कुठेही कायद्याच्या कचाट्यात हे सर्व अहवाल अडकू नये, विधेयक अडकू नये, त्यासाठीचा सरकारचा प्रयत्न आहे. मुख्यमंत्र्यांनी महाधिवक्त्यांना बोलवून त्याचबरोबर इतर कायदेशीर जे तज्ञ आहेत त्यांच्याशी बोलून सल्लामसलत त्यांची सुरू आहे. त्यानंतरच विधेयकचा जे काही विधेयक आहे ते मांडले जाणार आहे आणि ATR मांडलं जाणार आहे. त्यामुळे मुख्यमंत्री वेळ घेत आहेत.
नक्कीच समीर, पुन्हा तुझ्याकडे येतो. आपण बघतो दुपारी दोन वाजता मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक जी आहे ती होतीये. नक्कीच समीर, मगाशी तुझा आवाज येत नव्हता, आपला मुद्दा कंप्लीट करशील?
नक्कीच वैभव, मुद्दा हाच की मुख्यमंत्री जे आहेत कायदेशीर बाबी तपासून पाहतात, जेणेकरून कोर्टामध्ये जर प्रकरण उद्या गेले तर ते कुठेही कायदेशीररित्या फसवत ठरू नये किंवा त्याचे अनेक पेच प्रसंग निर्माण होऊ नये यासाठी जी खबरदारी घेतली जात आहे. त्यासाठीच महाधिवक्ता त्याचबरोबर इतर जे कायदे तज्ञ आहेत त्यांच्याशी मुख्यमंत्री चर्चा करतात, सल्लामसलत करतात, त्यांना बोलवण्यात आलेलं आहे आणि याची खबरदारी घेतली जाते. त्यामुळे मुख्यमंत्री कोणती घाई न करता आज पुन्हा दोन वाजता जेव्हा उपसमितीची बैठक होईल त्यामध्ये ह्या पूर्ण चर्चेचा चर्चा होईल आणि ते प्रारूप मंजूर झाल्यानंतर उद्या जे आहे ते विधेयक आणि ATR हे दोन्ही मांडले जाणार आहे. वैभव,
नक्कीच समीर, या चार वर्षाच्या एकूणच काळामध्ये मुख्यमंत्र्यांसाठी सगळ्यात कसोटीचा चे दिवस जर असतील तर आज, उद्या, परवा हे असतील असं म्हणावं लागेल एकूणच, कारण विरोधक एकीकडे टपलेले आहेत आणि दुसरीकडे तांत्रिक बाबतीत आरक्षण अडकू नये यासाठी पूर्णतः त्यांना काळजी घ्यावी लागते.
नक्कीच वैभव, असं असं म्हणणं फार संयुक्तिक ठरणार आहे. त्याचं कारण जसं आहे की एकीकडे राजकीय उद्भवलेला पेच प्रसंग आणि दुसरीकडे कायदेशीर बाबी, या दोन्ही गोष्टी टाळता येत नाहीये. कारण का राजकारणाला जरी तोंड देता येऊ शकतं तरी तुम्ही जे कायदेशीर गोष्टी आहेत, जे कायदे आहेत त्यांना त्या भाषेतच आणि त्या पद्धतीने सोडवता येतं. जर एक सुद्धा गोष्ट कायद्याच्या विरोधात गेली तर ते सरकारला पुन्हा नामुष्की ओढावून ओढवली जाणार आहे आणि हे टाळणं फार गरजेचं आहे. त्यासाठी कायदेशीर सल्ला जे आहे कायदे तज्ञांचा मुख्यमंत्री वारंवार घेत आहेत आणि पूर्ण त्या चौकी एकंदरीतच जे काही गोष्टी आहेत त्या तपासून पाहतात.
नक्कीच नक्कीच समीर समीर धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. पुन्हा तुझ्याकडे येऊन तुझ्याकडनं आम्ही अपडेट घेणारच आहोत.